बांधकाम कामगारांच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र शासन जनतेची दिशाभूल करीत आहे. कारण मुळातच या कायद्याचं नाव बांधकाम कामगार नाही, या कायद्याचं नाव आहे इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ. म्हणजे इमारतीला हात लावणारा प्रत्येक माणूस बांधकाम कामगार आहे आणि इतर कामगार असा शब्द प्रयोग आहे. त्यामुळे सरकार बोलत असताना, त्यांचे मंत्री बोलत असताना बांधकाम कामगार म्हणजे त्यांच्या डोक्यामध्ये फक्त गौंडी कामगार असे असतात, पण तसं कायद्यामध्ये नाही. कायद्यामध्ये धरणे बांधणारे, गटरी बांधणारे हे सगळे कामगार हे बांधकाम कामगार आहेत. इतकंच नव्हे तर महाराष्ट्र सरकारने 2017 मध्ये असा कायदा केलेला आहे की बांधकामासाठी लागणाऱ्या वस्तू ज्या आहेत 15, त्यांची यादी देऊन ते निर्माण करणारे सुद्धा सगळे बांधकाम कामगार, वीट तयार करणारे, कोळसा खाणीमध्ये काम करणारे, दगड फोडणारे, काचा तयार करणारे, लिफ्ट बसवणारे, अशी 15 यादी कामगारांची दिलेली आहे. इतकंच नव्हे तर महाराष्ट्र शासनाने असा सुद्धा निर्णय केलेला आहे की रोजगार हमी योजनेवर काम करणारे सगळे मजूर हे बांधकाम कामगारांचं कार्ड घ्यायला पात्र असतील. त्यामुळे सरकार बांधकाम कामगार कोण बोगस आहेत याची व्याख्या सांगत नाही, कारण त्यांना माहिती आहे त्यांना सांगणं ते अडचणीचं आहे आणि नुसताच बोगस आहे म्हणायचं. आमचं म्हणणं, तुम्ही पहिल्यांदा अगोदर खरे कामगार कोण सांगा, मग बोगस कामगारांची व्याख्या सांगा. नंबर 1. नंबर 2 असं आहे की कायदा कलम 12 असं सांगतो की आज 60 लाख बांधकाम कामगारांना सरकारी कामगार अधिकाऱ्यांनी ओळखपत्र दिलेली आहेत किंवा नोंदणी केलेली आहे. आता ही नोंदणी करताना त्याला ऑनलाईन अर्ज करावा लागतो प्रत्येक कामगाराला व्यक्तिगत. तो अर्ज केल्यानंतर व्हेरिफिकेशनची तारीख पडते आणि कागदपत्र घेऊन सरकारी कामगार अधिकारी कार्यालयामध्ये कामगार जातो आणि जर त्या अधिकाऱ्याला पटलं तर तो नोंदणी करतो, नाहीतर नामंजूर करतो. मग एकदा सरकारी कामगार अधिकाऱ्यांनी नोंदणी पूर्ण केलेली आहे आणि आम्हाला प्रमाणपत्र दिलेलं आहे, तर अशा कामगारांना बोगस म्हणायचा अधिकार या सरकारला नाही, मंत्र्यांना नाही. त्यांनी ज्यांनी ओळखपत्र दिलेले आहेत, मंजूर केलेले आहेत, त्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करा, असं सुप्रीम कोर्टाचं सुद्धा म्हणणं आहे. तर हे केलं जात नाही आणि त्याऐवजी सगळं कामगारांना बदनाम करायचं असा प्रयत्न या सरकारकडून चालू आहे. तिसरी बाब ही आहे की 90 दिवसाचं प्रमाणपत्र हे एका कॅलेंडर वर्षामध्ये 365 दिवसामध्ये 90 दिवस काम केलं की संपलं. आणि म्हणजे तो आज काय काम करतो हे विचारायचा त्यांना अधिकार नाही. मी यापूर्वी 90 दिवस काम केले किंवा कंत्राटदार म्हणेल की हा माझ्याकडे काम करून गेलेला आहे, तर त्याच्यामुळे आज काय काम करतो विचारून कामगारांना त्रास करणे आणि त्यांची कार्ड रद्द करण्याच्या धमक्या देणे, हे जे प्रकार चालू आहेत हे सगळं कायद्याच्या विरुद्ध चालू आहे. आणि चौथी गोष्ट अशी आहे की एकदा अधिकाऱ्यांनी कामगारांना नोंदणी केल्यानंतर त्याची जर नोंदणीबद्दल काही शंका असेल तर त्यांना कामगारांना नोटीस काढावी लागते, त्याचं म्हणणं ऐकून घ्यावं लागतं. हे कुठेही राबवलं जात नाही आणि दक्षिण समितीच्या नावाखाली नंगानाच चालू आहे. सगळा कायदा धाब्यावर बसून या दक्षती कामाचं काम जे आहे ते कामगारांच्या मध्ये भीती निर्माण करायचं एक कारण आहे. आणि दुसरं असं आहे की मागील 3 वर्षामध्ये या मंडळाने 15,000 कोटी रुपये उचललेले आहेत वस्तू वाटपाच्या नावाखाली. त्याच्यामध्ये गैरव्यवहार झालेला आहे, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि असं झालेलं असल्यामुळे ते त्यांना दडपून ठेवायचं आहे. त्यांना त्याच्यासाठी त्याचं ऑडिट, सोशल ऑडिट करायचं नाही आणि एकदा तो विषय संपून जावा म्हणून ते दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. त्याच्याविरोधी कामगारांनी आंदोलन करू नये म्हणून या दक्षता समित्या त्यांनी नेमलेल्या आहेत. आज गुजरातचं आपण जर उदाहरण घेतलं तर गुजरातमध्ये 90 दिवसाचं प्रमाणपत्र घेतलं जात नाही. फक्त त्याचं नाव, आधार कार्ड आणि फोटो घेऊन दुसऱ्या दिवशी त्याची नोंदणी पूर्ण होते. पण आज अशी परिस्थिती आहे की कामगारांनी नाव नोंदवलं की 6-6 महिने त्याला तारीख मिळत नाही. नवीन नोंदणीची <clears throat> नूतनीकरण करण्यासाठी 1 वर्ष अगोदर झालेलं असतं आणि दुसरं वर्ष संपत आलं तरी सुद्धा नूतनीकरण होत नाही. लाभाचे अर्ज हे मंजूर होत नाहीत. अगदी विधवा बाईला जरी अंत्यविधीची 10,000 रुपये रक्कम द्यायची असेल तर ती खरं म्हणजे पहिल्या 12 दिवसातच त्यांना मिळाली पाहिजे. हे वर्ष श्राद्ध होऊन गेलं तरी पैसे मिळत नाहीत. <clears throat> विधवा महिलांना आधार दिला जात नाही. हे सगळं सुरू आहे आणि त्याच्यामुळे या मंडळातले पैसे जे आहेत ते कामगारांचे आहेत. भारत सरकारने सरळ सरळ या महाराष्ट्र सरकारला कळवलेलं आहे की तुम्ही वस्तू रूपाने वाटू नका, त्यांचा आदेश डावलून यांचं हे प्रयत्न सुरू आहेत. तर या सगळ्या अन्यायाविरुद्ध आमचं असं म्हणणं आहे की सगळे जेवढे प्रलंबित अर्ज असतील तेवढे पहिल्यांदा मंजूर करा. योजनेमध्ये तुम्ही काही बदल करू नका, याच्याबद्दल चर्चा करा. तुमच्या वस्तू जे देताय त्याची अत्यंत निकृष्ट पद्धत आहे आणि या सर्व गोष्टीसाठी 19 ऑगस्ट पासून आम्ही आझाद मैदानमध्ये सर्व कामगार संघटना मिळून बेमुदत उपोषण करणार आहोत आणि कामगारांनी या आंदोलनामध्ये जोरदार भागीदारी करावी असे आवाहन करीत आहोत.
मोदी सरकार हे गुजरात उपाशी, महाराष्ट्र उपाशी भेदभाव करत आहे.
हो, ते भेदभाव चालू आहे, कारण आता फडणवीस साहेब भाजपचेच आहेत आणि मोदी सरकारचा आदेश ते डावलत आहेत आणि राजरोसपणे त्या 4 कंत्राटदारांची बाजू घेऊन त्यांना त्यांनी आता 3 वर्षामध्ये 15,000 कोटी रुपये बहाल करून टाकलेले आहेत. जे वस्तू निकृष्ट आहेत, संशयास्पद व्यवहार आहे आणि असल्यामुळेच आम्ही या अन्यायाविरुद्ध संघर्ष करणार आहोत.
तुम्ही 19 तारखेला आझाद मैदानात पुन्हा तुम्ही आंदोलन करणार आहे. उपोषण तर तुमच्या काय काय उपोषण करणार आहोत. उपोषण, आमरण उपोषण करणार आहेत, तर तुमच्या प्रमुख मागण्या काय काय?
उपोषण करणार हो. आमची प्रमुख मागणी ही आहे की तुम्ही पेन्शन चालू करा. सगळ्या राज्यांच्या मध्ये, अनेक राज्यांच्या मध्ये पेन्शन आहे. तुम्ही सगळे थकीत लाभ आहे ते सगळे पेड करा. तुम्ही बांधकाम कामगारांची घरे बांधून द्या, घरासाठी पैसे दिले जात नाहीत. तुम्ही हे दक्षता पथकच्या नावाखाली जे चालू आहे ते सगळं बंद करा. तुम्ही कामगारांना बोनस द्या या दिवाळीपूर्वी आणि तुम्ही हे जे काही वस्तू वाटपाचं आहे ते पारदर्शक करा. सगळ्यांना विश्वासात घ्या, कामगार संघटनांना विश्वासात घ्या. या मंडळावर कामगार संघटनांचे कायद्याप्रमाणे प्रतिनिधी मागा, अशा आमच्या 19 ऑगस्टच्या मागण्या आहेत.
और आझाद मैदानामध्ये किती लोकसंख्या येणार आहे?
आता आमची तयारी चालू आहे. कमीत कमी 1000 तरी बेमुदत उपोषणामध्ये सहभागी असतील.